मराठवाडा एज्यूकेशन कॉनक्लेव 2025चं उद्घाटन टाऊन हॉल लातूर या ठिकाणी झालं. शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित विविध 100पेक्षा जास्त स्टॉल या ठिकाणी होते. या सुंदरशा कार्यक्रमाच्या निमित्तानं सहकार मंत्री सन्माननीय बाबासाहेब पाटील साहेब, माजी आमदार धीरज देशमुख साहेब, शिक्षक आमदार माननीय विक्रमजी काळे साहेब आणि इतर सर्व मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी विविध स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये श्रीराम विद्यालयाचा पण एक सुंदर असा स्टॉल होता आणि या स्टॉलमधनं योजना कार्यालय जिल्हा परिषद लातूर यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदररित्या तयार झालेल्या या स्टॉलवरती डिजिटल साक्षरता, वित्तीय साक्षरता याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. या प्रसंगी जान्हवी माने आणि राधिका माने या कार्तिक माने या विद्यार्थ्यांनी याचं सादरीकरण केलं. या विद्यार्थ्यांना सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी, महानंदा माने मॅडम, सिंधू नाराळे मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं. BRCच्या साधन व्यक्ती आसमे मॅडम यांनी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या सुंदरशा स्टॉलमध्ये विद्यार्थ्यांनी तयार केलेलं ATM होतं आणि ते ATM ज्यावेळेस ATM कार्डमध्ये घातलं जायचं त्यावेळेस पैसे आल्यानंतर सर्वांना याबद्दल कुतूहल वाटायचं. विशेषतः विद्यार्थ्यांनी तयार केल्यामुळं याकडं सर्वजण आश्चर्याच्या नजरेनं पाहत होते.
टाकायची. त्यानंतर आपण आपला संकेतांक नंबर कोणालाही सांगितला नाही पाहिजे.
या प्रसंगी सर्व मान्यवरांनी या स्टॉलला भेट दिली.
हे ATM card या ठिकाणी घातल्यानंतर आपल्याला
रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय देवीदासरावजी कुटवाड गुरुजी, सचिव ॲडव्होकेट पंडितरावजी उगिले साहेब, त्याचप्रमाणे प्राचार्य सिद्धेश्वर मामर्गे सर, पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, श्रीराम प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे सर,
उल्हास भारत साक्षरता चालवावं.
वरिष्ठ लिपिक तुलसीदास गोंदरकर, त्याचप्रमाणे जगन्नाथ एमले या सर्व
आपल्या भारताचं 1% याबद्दल
मान्यवर व्यक्तींनी या ठिकाणी भेट दिली आणि या स्टॉलचं कौतुक केलं.
आर्थिक साक्षरता म्हणजे पैशाचे योग्य व्यवस्थापन
जिल्ह्यातून शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी आली होती. त्यांनी हे पाहून विद्यार्थ्यांचं आणि मार्गदर्शक शिक्षकांचं कौतुक केलं.
त्यांना आपल्या देशात असलेले गरीब सीमारेषा त्यांच्यासाठी सरकारने जनधन योजना काढली आहे.
एज्युकेशन कॉन्क्लेव्ह अशा झाल्या पाहिजेत आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना विविध नवीन उपक्रमाची माहिती झाली पाहिजे असं मत सर्वांनी व्यक्त केलं आणि याचं संपूर्ण जिल्ह्यामध्ये कौतुक होत आहे.
त्या योजनेअंतर्गत आपण मोफत खाता बँकेमध्ये खाते काढू शकतो. बँकेत गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या स्लिप्स भेटतात, चेक भेटतात. ही आहे ATM machine. ATM मशीनमध्ये आपण आपले पैसे हे कार्ड घातल्यानंतर आपण आपल्याला जितकी रक्कम काढायची आहे ती रक्कम काढू शकतो. या ठिकाणी जी माहिती विचारली आहे ती माहिती भरायची आणि संकेतांक कोड दाबायचा. त्यानंतर हे ATM card यामध्ये घातला, हे बटन बंद करायचं. या ठिकाणी हे ATM card घातल्यानंतर इथून पैसे काढतात.
नंतर इथून पैसे काढ.
Yes sir. असाक्षरांना ATM वापरण्यासंदर्भातली जी माहिती आपल्या श्रीराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाने सादर केलेली आहे, खरं म्हणजे ती कौतुकास्पद आहे. आज रोजी ATMद्वारेच बऱ्यापैकी पेमेंट काढण्याची प्रक्रिया चालू आहे आणि ते असाक्षर आमचे सक्षम व्हावेत या दृष्टीनं हा तुम्ही उत्तम रीतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. मी सर्व मार्गदर्शक शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचं आणि या बालचमूंचं, विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो की आपण या ठिकाणी प्रेझेंटेशन अत्यंत सुंदर रीतीनं, उपयोगीरित्या मांडलेलं आहे आणि तुम्हाला मार्गदर्शन करणारे जे आमचे अचले मॅडम आहेत, यांचंही मी मनापासून या ठिकाणी मार्गदर्शक शिक्षक आदरणीय स्वामी सर आणि दरेकर मॅडम यांनी या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि मार्गदर्शन केलेलं आहे. याबद्दल या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
हे व्हिडिओ.
काढायचं आहे. दिसते का? जादू नाही आहे ते, जादू नाही आहे. परंतु बुवा बाबांकडे आपण आपले प्रश्न घेऊन जातो, तो प्रश्न सुटत नाहीत म्हणून जातो, तो तो प्रश्न सोडवतो म्हणतो आणि ते कधी.
याचा प्रयोग मांडलेला आहे.